नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय modak. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटात तुम्ही modak बनवून तयार करू शकता. खूप टेस्टी आणि सॉफ्ट modak बनतात. चला तर रेसिपी सुरू करूयात. कढईमध्ये 1 कप मिल्क पावडर टाकायची, अर्धा कप दूध टाकायचं. दूध आणि मिल्क पावडर छान एकत्र करून घ्यायची. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, सगळ्या मोडून घ्यायच्या. गॅस अजून मी चालू नाही केलेला, सगळं मिक्स करून झाल्यानंतर गॅस चालू करणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर 2 टेबलस्पून तूप टाकायचं. तूप पण छान मिक्स करून घ्यायचं. गॅस चालू करायचा. गॅस अगदी स्लो ठेवायचा. स्लो गॅसवरच आपल्याला हे सगळं आटवून घ्यायचं आहे. मिश्रण छान असं सतत फिरवत राहायचं. कढईच्या बुडापासून वर खाली करून फिरवत राहायचं. मिश्रण थोडं घट्ट झाल्यानंतर 1/3 कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. 4 चम्मच मिल्कमेड टाकायचं. मिल्कमेडचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे, बघितला नसेल तर तोही बघा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गोड कमी किंवा जास्त करू शकता. हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं. मिश्रण मिक्स केल्यानंतर आधीपेक्षा थोडं पातळ दिसायला लागेल. पाव चम्मच विलायची पावडर टाकायची. तुम्हाला हवं तर तुम्ही केशर पण टाकू शकता. तुम्हाला हवा तो खाण्याचा रंग पण टाकू शकता. 1 टेबलस्पून तूप टाकायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं. छान हे परत घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. अगदी 10 मिनिटात बनणारे रसमलाई मोदकचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा. मिश्रण छान घट्ट झालं. गॅस बंद करायचा. एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं. मिश्रण छान थंड झालं. 8 बदाम आणि 8 पिस्ता बारीक अशा पद्धतीने कट करून घेतले. 2 चमच मिश्रण ड्रायफ्रूटमध्ये टाकून मिक्स करून तुम्ही सारण पण बनवू शकता. मी ड्रायफ्रूट मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. मिश्रण अशा पद्धतीचंच असलं पाहिजे, खूप ड्राय पण नसलं पाहिजे आणि खूप चिपचिप पण नसलं पाहिजे. ड्रायफ्रूट मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे. आपल्या चॅनलवर तळणीच्या मोदकचे पण व्हिडिओज आहेत, ते पण बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. थोडं थोडं मिश्रण साच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं. मिश्रण साच्यामध्ये दाबून भरायचं. मोदकला छान शेप येतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक पण करा. पुरणाचे तळणीचे modak खूप छान बनतात. तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. साच्याच्या दोन्ही साईडला थोडं थोडं अशा पद्धतीने मिश्रण टाकून घ्यायचं. तुम्हाला हवं तर मिश्रण टाकायच्या आधी साच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या किंवा काजू बदामचे काप पण टाकून घेऊ शकता. साचा छान अशा पद्धतीने भरून घ्यायचा. साचा बंद करायचा. परत मिश्रण अशा पद्धतीने प्रेस करायचं, अशा पद्धतीने दाबून भरायचं आणि एक्स्ट्रा असलेलं काढून टाकायचं.
साच्याला 1 ते 2 वेळा टॅप करायचं आणि अशा पद्धतीने छान असे modak आपले तयार होतात. बघू शकता किती छान शेप आलेला आहे. मोदकच्या खालच्या साईडने हात लावून अशा पद्धतीने modak काढून घ्यायचा. बघू शकता किती छान modak झालेले आहेत. मोदकला लागलेले एक्स्ट्रा मिश्रण काढून टाकायचं. खूप टेस्टी सॉफ्ट असे झटपट modak तयार आहेत आपले. खव्याच्या modak सारखी टेस्ट लागते आणि कोणी ओळखणार पण नाही की खव्याचे आहेत की मिल्क पावडरचे आहेत. तर यावर्षी अशा पद्धतीने गणपती बाप्पांसाठी modak तुम्ही पण बनवा आणि कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीने बाकी मिश्रणाचे पण modak बनवून घ्यायचे. आपल्या चॅनलवर फराळाचे पण भरपूर व्हिडिओज आहेत, ते पण बघा. गौरी गणपतीसाठी तुम्ही फराळ तर बनवतच असाल. मी इथं मोदकवर थोडा थोडा केसरी रंग लावत आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि टेस्टी modak झालेले आहेत. नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि कसे झाले हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.